सत्त्याण्णव हजार रुपये येता. सत्त्याण्णव हजार रुपये त्याच्या पोलीसवाला परस्पर आमू निफुसताना आमरी गाडीन देखा पैहा काढीने पोलीस गाडीन पैहा मेल्ले दिला. ते आमू फचा रिटर्न.
एम एच एक्केचाळीस व्ही बावीस अठ्ठावीस या बोलेरो गाडीतून गाडी तपासणीच्या निमित्ताने जबरदस्तीने सत्त्याण्णव हजार रुपये काढून घेऊन आमची लूटमार केली. पैसे परत मागितल्यास खोट्या गुन्ह्यात अडकवून अटक करण्याची धमकी देणाऱ्या आम्हाला लाथाबुक्क्यांनी मारहाण करणाऱ्या सांगवी पोलीस ठाण्यातील police Shekhar Bagul, S T P S व सोबत ड्युटीवर असणारे एक पोलीस या पोलिसांवर गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्याबाबत व आमचे पैसे आम्हाला परत मिळावेत अशा मागणीचं निवेदन बिरसा फायटर्स शिरपूर संघटनेकडून पोलीस अधीक्षक धुळे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरपूर व पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे सांगवी यांना देण्यात आलं होतं. याविषयी सविस्तर माहिती अशी की पिंट्या नारसिंग पावरा, पायाचा रुग्ण, श्री कैलास तेजला पावरा, दोन्ही राहणार खरवड, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार व भूषण गुलाबसिंग पावरा, ड्रायव्हर, राहणार मुंगबारी, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार हे एम एच एक्केचाळीस व्ही बावीस अठ्ठावीस या गाडीने खरवड मुंगबारी हे नाशिकहून धुळे सोनगीर सांगवी महामार्गाने उज्जैन येथे महाकाल मंदिर येथे दर्शनात जात असताना महामार्गावर ड्युटीवर असणारे सांगवी पोलीस ठाण्यातील police Shekhar Bagul, S T P S व सोबतच्या एक या दोन्ही पोलिसांनी दिनांक बारा पाच दोन हजार पंचवीस रोजी पहाटे दोन वाजता आमची गाडी एम एच एक्केचाळीस व्ही बावीस अठ्ठावीस बोलेरो गाडी सांगवी ते शिरपूर दरम्यान मध्यभागी तपासणीसाठी अडवले. एवढ्या रात्री तुम्ही कुठे जात आहात असे आम्हाला विचारल्यानंतर आम्ही उज्जैन येथे देवदर्शनात जात आहोत असे पोलिसांना सांगितले. गाडी तपासणी दरम्यान शेखर बागुल पोलीस यांनी आमच्या गाडीतील डिक्कीतून पेटीतून आम्ही रुमालात गुंडाळून ठेवलेले सत्त्याण्णव हजार रुपये आमच्या देखत काढून घेतले. आमच्याकडे डिझेलसाठी पैसे नाहीत म्हणून पोलिसांनी आमच्याच पैशातून सात हजार रुपये आम्हाला डिझेलसाठी काढून दिलेत व नव्वद हजार रुपये त्यांच्याकडे ठेवून घेतले. तक्रारदाराचा अर्ज प्राप्त झाल्यानंतर बिरसा फायटर्स शिरपूर संघटनेकडून पोलीस अधीक्षक धुळे, पोलीस उपविभागीय अधिकारी शिरपूर यांच्याकडे एक निवेदन देण्यात आले. त्यानंतर सांगवी पोलिसांनी मूळ तक्रारदारास पैसे परत करण्यात आले. सांगवी पोलीस ठाण्यातील काही पोलीस अशाच पद्धतीने प्रवाशांची कायम लूटमार करतात. हे सामान्य जनतेला लुटणारे पोलीस आहेत की चोर आहेत, असा सवाल आज सर्वसामान्य जनतेतून उपस्थित केला जातोय. Majha Khandesh News bureau, Shirpur.
पानान डिक्की से ती चारे पोहा पोलीसवाला पोहा काढले दिला. यहाँ रे यहाँ रे एने पाना मिलतला ने चारे देखा ने रुमाला मोताशा पोहा काढले दिला पोलीसवाला.
सेता चेक करो ए करून कोणे लगाडतला ते चेक करने गेला ते गाडी माई पोहा निंदे ते डायरेक्ट अचानक गाडी माई निंदे पोहा ते कंपस पड गेला मग ते डायरेक्ट अंता आमुच्या पुस्तक कर्या ते गाडी गाडी पोहा निंदे गाडीमा पोहा निंदे ते नेमका पोलीस गाडीमा कोत्ता पोहा गया आमु कंपमा पड गया चार पोहा फचा आमु देखाडतला ते तीनामाई आमु फचा आमरात पोहा यहाँ करीन आमु तीनों माई देखा सात हजार काढीन आमु हापला.
मी भूपेश गुलाबसिंग पावरा, राहणार मुंबारी, तालुका धडगाव. मी ड्रायव्हर से आमू नाशिक गईला, धडगाव देखा नाशिक गईला. नाशिक અને एरो અને देवस्थान होतो, दे देवस्थान पर जाता येता आमू. ते देवस्थान पर नाशिक आमू नाशिक राती पुसला, राती पुसला राती देवस्थान आमू काम करून हंदारे वेगाच आमू અને उज्जैन जाणं होतं. ते आमू नाशिक देखा देवस्थान पर जाणे करता निकलला आणि शिरपूर मार्गे निकलला. ते शिरपूर मार्गे आमू शिरपूर ते सटाणा आणि सांगवी सांगवी इन रस्तामा आमू राती दुई वाजता पोलीस पोलीस अडवला. पोलीस अडावीन आमू आमरी गाडीने चौकशी करली. आमरी गाडीने चौकशी करली ने आमू मारहाण करीने आमरी गाडीमा सत्त्याण्णव हजार रुपये येता. सत्त्याण्णव हजार रुपया त्याच्या पोलीसवाला परस्पर आमू निफुसताना आमरी गाडीने देखा पैसा काढीने पोलीस गाडीने पैसा मेलले दिला. ते आमू फचा रिटर्न कयला केच्या અને आम आमू तुम आणि काय ती बी मेपर डाय ड्रायव्हिंग लायसन नाही ते करून आमू काय ती बी सर कल्लो हें करून आमू तीन हाते कयता ते आमरी बाजू निमदे मानता त्याच्या करून आमू दहा पंधरा हजार मग काय ती बी करणे प्रयत्न करता. ते आमू परमाने निमदे परस्पर आमरी गाडीन देखा पैसा काढीन तिंद्री गाडी मेलले दिला. ते आमू पैसा निमदे करून आमू चकित होई गया. ते पैसा तू काढला राही करून मी ना पुसतो तो ते यू बी कहतलो की मी पैसा निमदे काढे करून नंतर आमू पैसा निमदे ते आमू चकित होई गया. ते तुमच्याकडे तुमच्याकडे पैसे नसून सुद्धा तुम्ही आणि पैशाची काय लेनदेन करता हे करून आमू कैलाच्या. ते आमू कहे तिनु सर आमच्या गाडीत पैसे होते आणि पैशाची आणि थैलीच नाही सर आमच्या गाडीत हे करून आमू कहलो. ते तिंद्री गाडीन जागे आमू गेला. तिंद्री गाडीन देखा पैहा आमरास पैहा आमरास पैहामा देखाच्या सात हजार रुपया आमू कहलो तिनु की आमू डिझेल नाखणे पैहा निमदे ते करीने आमरास पैहामा देखा सात हजार रुपया च्या काढीन आपला आमू च्या पैहा काढीन आपिने आमू कहतला के અને यहाँ देखा डायरेक्ट निकली जाजू करे वाटे उभरयता जुने करून कयला. ते आमू ती बी घर निमदे गया. अर्धे वाटे एक होटल पर रुकला, होटल पर रुकला रातीने रात भरून आमू गाडीमा गाडीमा जाग जागरण करली. ते दुसरा दिही आमू पोलीस स्टेशन गयला की आमरा पैसा काढले नाही करीने.
पोलीस दुसरा दी गयला पोली અને પૈસા કાઢીને पोलीस स्टेशन गयला ते आमरे ओहलो ओहला पैसा काढले दिरा पोलीसवाला हे करीने. ते आमू पोलीस स्टेशन जाईन बी आमू पोलीसवाला न्याय निम द्या पे आमू ते पैसा कुण काढलो काय हे करून आमू कळणं हन गेला तुमच्यावर गांजाचे आरोप लावून देऊ काय आरोप लावून देऊ हे करून कळणं हन गेला. ते आमू गाबरी गयला ते आमू अगल प्रोसेस करता काय नाही आवडे. आणि काय नाव आहे शेखर बागुल पोलीसवालो राती तीन हाते उंजे कोयतो दुई पोलीस करून शेखर बागुल नेंजो तीन हाते एक पोलीस करून आमरी राती गाडी अडवलाच्या आणि पैहा च्या काढले तर तीन च्याच फोचा आमरास पैहा मा सात हजार रुपया आमू च्याच रिटर्न आपला आमू आमरा पैहा रिटर्न मागणे गयला ते आमू च्या गांजाना आरोप लगाड देहूँ कायताना आरोप लगाड देहूँ हे करून च्या आमू कळणं हन गयला. ते आमू देवस्थान पर जात असताना आमू અને ગાંજાના આરોપ કાયતાના આરોપ લાગાવણો હન ગયેલા. તે तीनू पोलीस आमू चूक आमू चूक नसून बी आमू पर आरोप लागाडी नसून बी तीनू पर कायती बी कारवाई ऐणू जुवे. आमू पोलीस स्टेशन गयला ती बी आमू आरो आमू न्याय निमदा पेचे तीनू पर कायती बी कारवाई ऐणू जुवे. आमरा आमरा पैहा आमू रिटर्न रिटर्न जोडू जुवे ओहले आमरी मान्यता से.